येवल्यात पोळ्याला बैलांची मिरवणूक, शिंदे कुटुंबाचा पहिला मानाचा बैल ठरला मुख्य आकर्षण. शेतकऱ्यांचा लाडका सर्जा राजाचा बैलपोळा सण येवला शहरात व तालुक्यात दिमाखात साजरा करण्यात आला. पोळ्यानिमित्त शहरातून बैलांची मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. या मिरवणुकीत शहरातील पहिल्या मानाचा बैल हा माणिकराव शिंदे यांच्या कुटुंबाचा होता. शिंदे परिवारानं बैलाची पारंपरिक पद्धतीनं पूजा करून सजावट केली होती. बैलाला झालर, भव्य बाशिंगामुळे मिरवणुकीत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं.
आज प्रथमतः मी येवलेकर जनतेला सर्वांना पोळ्याच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. तसेच येवले शहर संस्थापक राजे रघुजी बाबा शिंदे यांनी 16व्या शतकामध्ये या येवले शहराची स्थापना केली. यात 18 पगड 12 बलुतेदार सर्वांना एकत्रित आणून या ठिकाणी येवले शहराची स्थापना होत असताना विविध सण या ठिकाणी पूर्वीच्या काळापासून आज तागायत देखील या येवले शहरामध्ये सुरू आहेत. त्यातलाच एक शेतकरी वर्गांचा सण हा पोळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याचा मान या आमच्या शिंदे पाटील कुटुंबामध्ये या ठिकाणी आहे. तसेच या येवलेकर जनतेला मी पोळ्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.